नमस्कार, मी सीताराम बबन कोरडे, मुक्काम पोस्ट बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. मेंढी पालन हे मी शेळीपालन करायचा विचार होता, तर शेळ्या आणण्यासाठी राशीन बाजारामध्ये गेलो होतो. तर तिथं शेळ्यांचा मोठा माल काय म्हणजे अवेलेबल नव्हता त्यावेळेला, 4-5च नग भेटले. म्हटलं आता गाडी रिकामी न्यायची, तर सहज आम्ही म्हणजे मेंढीच्या बाजारात फिरायला गेलो होतो. मेंढीच्या बाजारात फिरायला गेल्याच्या नंतर तिथं 15-20चा लॉट असा म्हणजे मांडग्याळमधलाच चांगला म्हणजे क्वालिटी मांडग्याळमध्ये ते नग होते ते 15-20. मग ते समजा आम्ही चौकशी केल्याच्या नंतर ते घेण्यात आले. तर तेव्हा 25 नग आणले होते. 25 नग आणून मग त्यांचा सांभाळ केला इथं, तर चांगल्या पद्धतीमध्ये 3 महिने ते व्यवस्थित आम्हाला म्हणजे प्रॉफिट देऊन गेले. त्याच्यामुळं मग ते <clears throat> पुढं चालून याचाच म्हणजे मेंढी पालनच करायचा म्हणजे निर्णय केला. वजन वाढीला उत्कृष्ट असल्या कारणानं मग ती मांडग्याळ जात निवडलं. लहान मेंढ्या बाजारांमध्ये उपलब्ध होतात, म्हणजे समजा उदाहरणार्थ लोणंदचा बाजार किंवा आटपाडी किंवा मांडग्याळ किंवा तुमचं राशीन, त्या अशी अकलूजचा बाजार आहे एक, त्या अशा बाजारांमध्ये उपलब्ध होतात लहान लहान मेंढ्या. आपल्याकडं जवळजवळ 65 क्वांटिटी आता. आणि खाद्याचं नियोजन सकाळी खुराक दिला जातो. खुराक दिल्याच्या नंतर सोयाबीन किंवा तुरीचं भूस दिलं जातं. त्याच्यानंतर 11 ते 11:30च्या दरम्यान एकदा लसूण घास दिला जातो. आणि लसूण घास दिल्याच्या नंतर मध्यंतरी 4 वाजेपर्यंत काहीच दिलं जात नाही त्यांना. आणि त्याच्यानंतर पुन्हा मग तेच खुराक 4 वाजता मका आणि हत्ती गवताची सुपर नेपियरची कुट्टी दिली जाते. आणि पाण्याची व्यवस्था 24 तास पाणी अवेलेबल असतं त्यांना. मेंढी विक्रीला ते आपण बाजारामध्ये ज्या क्वालिटीच्या मेंढ्या घेऊ, समजा मोठी मोठी जर 20, 22, 23 किलोपर्यंत जर घेतली तर ती 2-2.5 महिन्यात विक्रीला येते, 3 महिन्यात जास्तीत जास्त. आणि आपण समजा जर 13-14 किलोचे नग घेतले तर मग ते 4 महिने, 5 महिने, 6 महिने सुद्धा लागू शकतात. जागेचं नियोजन 20 बाय 30मध्ये 40 नग बसतात. एका लॉटमध्ये आपण 35-40 नग काढतो, म्हणजे ते व्यापाऱ्याला सुद्धा गाडी आणायला परवडतं 40 एक नग असल्यानंतर. हे खुराकाचा तर खर्च 1,500पर्यंत येतो बरं का, आणि हा 1,001 रुपये हा खर्च धरा, तर असा सगळा टोटल मिळून 2.5-3 हजारपर्यंत खर्च येतो. आणि 800 ते 1,000 रुपये राहतात महिन्याला एका नगामागे. 3 महिन्यात जास्तीत जास्त भाव 2800 ते 3,000 रुपये बस, जास्त नाही राहत. हा विक्रीला पुण्याचे व्यापारी येतात डायरेक्ट इथं. 50 बाय 30चं शेड आहे, तर ते खाण्यासाठी 10 बाय 30 ठेवलेले आहे आणि 40 बाय 30 हे यांच्यासाठी ठेवलेले आहे. तर याच्यामध्ये जवळजवळ या 40 बाय 30मध्ये 70-80 नग बसू शकतात. लेंडी खताचा उपयोग शेतीसाठी केला जातो सगळा, घरच्या शेतीसाठी. शेळीपालनपेक्षा मेंढीपालनमध्ये त्रास कमी आहे, त्याच्यामुळं हे जरा करायला थोडं सोपं आहे. तसा त्रास सगळ्याच गोष्टीमध्ये असतो म्हणा, पण त्यातल्या त्यात जरा त्रास कमी आहे याच्यामध्ये. खाद्य आणि समजा कोणी आजारी वगैरे आहे का काय याचं लक्ष द्यावंच लागतं सकाळच्या पारी रोज खुराक टाकताना. समजा बुवा एखादी मेंढी आली नाही खायला तर ती काय येत नाही बुवा, काय तिला काय प्रॉब्लेम आहे का काय आहे ते चौकशी करावीच लागते रोज. लसीकरण तर केलेलीच असतात आधी, पण समजा जर आजार वाटला बुवा किंवा सर्दी वाटली किंवा ताप वाटला तर ते तापावरच्या गोळ्या किंवा मग इंजेक्शन वगैरे दिली जातात.